रेल्वेच्या धडकेत पट्टेदार वाघाचा मृत्यू झाल्याची घटना बल्लारशहा गोंदिया रेल्वे मार्गावर सिंदेवाही वनपरिक्षेत्रात घडली. ही घटना आज रविवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. मृतक वाघ अंदाजे दीड वर्षांचा मादी बछडा आहे. रेल्वेच्या धडकेत वाघाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच वनविभाग आणि रेल्वेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. सदर घटना सिंदेवाही वनपरिक्षेत्रांतर्गत येत असल्याने वनविभागाचे अधिकारी आणि वनविभागाची चमू घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून मृत वाघाचे शवविच्छेदन करण्यात आले. मृत वाघाचा विसेरा उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. सिंदेवाही वन डेपो येथे मृतक वाघाच्या बछड्याला अग्नी देण्यात आली. यावेळी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शालिनी लोंढे, ब्रह्मपुरी वनविभागाचे उपवन संरक्षक वनाधिकारी राकेश सेपट, सहाय्यक उपवनसंरक्षक चोपडे, वनपरिक्षेत्राधिकारी सालकर, इकोप्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांची उपस्थिती होती. घटनेची पुढील कार्यवाही सिंदेवाही वनविभाग करीत आहे. सदर घटनेतील मृत वाघ दीड वर्षीय वाघाचा मादी बछडा असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या काही वर्षात बल्लारपूर गोंदिया या रेल्वे मार्गावर आजपर्यंत वाघ, बिबट, हरण, चितळ, अस्वल, रानगवा यासोबतच इतरही अनेक वन्य प्राण्यांचा मृत्यू झाला आहे. बल्लारपूर गोंदिया या मार्गावर डेमू गाड्यांसह अन्य रेल्वे गाड्या धावत असतात. यापूर्वीही या रेल्वे मार्गावर वन्य प्राण्यांच्या रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामुळे बल्लारपूर गोंदिया रेल्वे मार्ग वन्य प्राण्यांच्या जीवासाठी कर्दनकाळ ठरत असल्याचे म्हटले जात असून शासन आणि प्रशासनाने वन्य प्राण्यांच्या जीवाच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत वन्यप्रेमींमध्ये व्यक्त केले जात आहे.